विजापूर रोड सुंदरम नगर येथे श्री स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये श्री दत्त जन्मोत्सवानिमित्त श्री स्वामी समर्थ सेवा मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे अनेक कार्यक्रम येथे राबवले जात आहेत. यावर्षी या कार्यक्रमाची सुरुवात गुरुवारपासून झाली आहे. रविवारी श्री स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये महाप्रसादाची सोय करण्यात आली आहे. पाच हजारच्या पुढे भक्तगण महाप्रसादाचा लाभ घेतील असा अंदाज मंदिराच्या विश्वस्तांनी व्यक्त केला आहे.
श्री स्वामी समर्थ सेवा मंडळातर्फे श्री स्वामी समर्थ सुंदरम नगर मंदिर इथे दत्त जयंतीनिमित्त गुरुवार दिनांक बारा बारा दोन हजार चोवीसपासून पंधरा बारा चोवीसपर्यंत विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. तीन दिवस बारा तारखेपासून चौदा तारखेपर्यंत श्री गुरुलीला अमृतचे सामूहिक पारायण झालेले आहे आणि दुपारी मान्यवरांच्या हस्ते आरती, रामलिंगनगर भजनाचा मं भजन कार्यक्रम आणि सार्थक बावीकर यांचा सुगम संगीताचा कार्यक्रम, द्वारकाधीश मंदिर भजनी मंडळाचा कार्यक्रम ठेवलेला होता. आणि उद्या शनिवारी दत्त जयंतीनिमित्त सकाळी सकाळी मान्यवरांच्या हस्ते आरती होईल आणि संध्याकाळी पाच वाजता ह हरिभक्तपरायण श्री शामराव जोशी यांचे दत्त जन्मावरती व्याख्यान होईल. त्यानंतर संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी दत्त जन्माचा पाळणा आणि गुलालाचा कार्यक्रम होईल. तरी या कार्यक्रमास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. तसेच रविवार दिनांक पंधरा बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसहा वाजता श्री स्वामी समर्थांच्या मूळ मूर्तीस लघुरुद्र आणि रुद्रसहाकर कार्यक्रम होईल. त्यानंतर नऊ वाजता श्री स्वामी समर्थ सामू स्वामी समर्थ सारामृतपतीचे सामूहिक पारायण होईल. त्याच्यानंतर बारा वाजता मान्यवरांच्या हस्ते आरती आणि महाप्रसाद होईल. महाप्रसादाची वेळ साडेबारा ते तीन राहील. या महाप्रसादामध्ये साधारण एक पाच हजार भाविक महाप्रसाद घेतात. पूर्ण आपण प्रसाद देतो त्यांना, बसून पंगत वाढलेली जाते. आणि त्यानंतर रात्र आठ वाजून पाच मिनिटांनी मान्यवरांच्या हस्ते आरती होईल. तरी या सर्व कार्यक्रमास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.